मौजे खैरका, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे दिनांक 20 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी सरपंच सौ सरुबाई शिवाजी मोरे यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. तसेच ध्वजारोहणाचा कार्यक्रम देखील बापूराव पाटील व लक्ष्मण पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी ग्रामपंचायत कार्यालय खैरका येथील पॅनल प्रमुख शिवाजी पाटील व उपसरपंच बळवंत शिंदे, नवसाजी शिरामे, हनुमंत वडजे, सौ अनुसया संभाजी शिरबरतळ, सौ हारुबाई पांडुरंग एतलवाड, सौ कानुपत्राबाई सूर्यवंशी, सौ वंदना हंसराज, माजी सरपंच गंगाराम शिरबरतळ मोरे, तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हंसराज मोरे व धोंडीबा मोरे यांनी केले. सौ वंदना हंसराज, माजी सरपंच गंगाराम शिरबरतळ मोरे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हंसराज मोरे व धोंडीबा मोरे यांनी केले. तसेच जयंती मंडळाचे अध्यक्ष प्रताप मोरे, उपाध्यक्ष मारुती मोरे, सचिव दादाराव मोरे, कोषाध्यक्ष चंद्रकांत मोरे व समितीचे सदस्य बजरंग मोरे, माधव मोरे, माधव भालेराव, तुळशीराम मोरे, भिवाजी मोरे, करण मोरे, भाऊराव मोरे, सुनील मोरे, ज्ञानेश्वर मोरे, विलास मोरे, दिलीप मोरे व सर्व मोरे परिवार तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंती मंडळाचे व या पुतळा बसवण्यासाठी परिश्रम घेतलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे व गावकऱ्यांचे यावेळी आभार व्यक्त करण्यात आले. तसेच या पुतळा बसवण्याच्या संकल्पना सरपंच प्रतिनिधी विजय मोरे व शिवाजी दादाराव पाटील यांची होती. यांनी व त्यांच्या संपूर्ण टीमने अहोरात्र परिश्रम घेत हा कार्यक्रम संपन्न केला. बातमी संकलन विजय मोरे, swabhiman maharashtra न्यूज उपसंपादक.